जरा पावसात भिजून आलो.
कशाला भिजायचं?
अगं काय नाही बघ, थोडस.
काय प्यायची बियायची विचार आहे का काय?
नाही नाही, तसं तर काय नाही, पण घरामध्ये आहे त्याचं बघू काहीतरी करू.
मग नाही, डोळे बघू, माझ्याकडे बघा. नाही, डोळे पण वेगळे दिसायला लागलेत म्हणून विचारलं.
नाही नाही, मी अजिबात पिलो नाही ग.
होय, बरोबर. मग एवढी गार वाजायला लागली नाही तेवढे फॅन लावून बसताय म्हणलं.
थंडी वाजायला लागली. पावसात भिजून आलो ना म्हणून का परत.
अच्छा.
आरती, कालची आहे ते आहे का?
कोणती? काय आहे कालचं काय आहे?
अगे राणी ती. बर मग दे की तेवढं.
देते, थांबा जरा. आज मी माझ्या नवऱ्याला आहे ना प्रेमाने दारू पाजते. बघते आता पहिलेच कोण कोण गर्लफ्रेंडची नावं पण काढतेच की आज बघतेच.
दारू प्यायला भेटते बायकोच्याकडं. तू एवढं प्रेमाने दारू पाजायला लागली. जाऊ दे, पितोच. काय ना, थोडेफार अंगातली थंडी तर जाईल. आलंय पावसामध्ये भिजून. देते बायको तर कशाला सोडायचं, बरोबर का नाही? यायचा तर देती भरा लागली तिकडे त्या. नाही सगळे भर का, काय सोडू नको त्यात, एक टिपका पण सोडू नको. सगळे टाक, सगळे सगळे टाक बर का. काय
होय बाई, सगळ्यात टाकते, एक थेंब बी ठेवत नाही. थांबा जरा.
इथं मला थंडी वाजा लागली, बायको एवढं प्रेमाने दारू पाजा लागली, काय भानगड आहे? काय तर दिसतंय मला. बघूया पिल्याच्या नंतर काय होतंय. अगं देते का नाही आजच्या दिवस? कसली थंडी वाजायला लागली माहिती आहे का? दे दे. अगं यात पाणी वगैरे टाकलंय का नाही?
एक नंबर बनवलंय, फक्त प्यायचं काम करा.
बापरे, काय खरं नाही मग आज बायको.
प्या प्या, डोळ्यात झाकून प्या.
चकना.
चकना नाही पण हीच प्या.
बर बर, काय नाही, भेटले तर आता कशाला सोडते.
प्या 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 हो, चकना काय हाय की लोणचं.
लयच कडक बनवलेलं दिसतंय का? चकना दे की तेवढा लोणचं आहे ना.
होय देते देते, प्या तर खरं.
काय ग, कडक पॅक बनवलं दिसतंय.
होय तुमच्यासाठी काय पण. प्या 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 प्या, ठेवू नका पूर्ण, प्या प्या.
ती चकना दे तेवढा चांगलाच माझं लागलं.
काय नाही चकना बिकना, ती प्या गटकनी.
बरं बाई, परत हे पण सांगून द्यायची.
हाय ते बी भेटणार नाही, प्या.
पानसट आहे. एक नंबर. आता माझे खात्री गेली, सगळं गेलं. ए अश्विनी, इकडे.
काय हो, कुठली अश्विनी?
पहिल्याची अश्विनी माझी, ते मला लय प्रेमाने खाऊ घालावं मला. तुला कोणी सांगितलं अश्विनी?
कुठली अश्विनी कुठली? हा, उठून बसा, उठून. बघतेच आता ह्यांच्याकडे.
बोल काय आता? अगं अश्विनी, पूजा आणि ती साक्षी आणि दुसरे काय अजून एक आहे, तिचं नाव मला आठवत नाही. ते सगळं माझ्या प्रेम करत होते सगळं.
वय, प्रेम करत होत्या काय? बर.
आणि तू एक ते पाचवी राणी, राजाची राणी अशी आहे.
वय, ह्याच्यासाठी दारू पिताय काय? सांगा पटापटा नाव.
कोणाची सांगायची?
गर्लफ्रेंडची.
ते एक अश्विनी, एक पूजा, एक तू राणी, माझी राणी.
होय राणी, दारू उतरू दे तुमची, तुम्हाला सांगतेच बरोबर.
काय तू तर मला दारू पाजली की ग?
मी पाजली, पण कशासाठी पाजली सारखं? हा, मग जरा दारू उतरू द्या, मग सांगतेच की तुम्हाला आता.
म्हणजे कोणा त्यांना मला मारणार?
होय, तुम्हालाच. मग अशी भांडणं करते की बॅग घेऊन निघतेच पुण्याला आता बघाच.
ए ए राणी, असं नको करू ग. ए बच्चा, ए पिल्लू, ए, तूच माझी.
सारखा. असल्या बेवड्यासोबत संसार करण्यापेक्षा ती कुठेतरी गेलेलं परवडते.
ए ए, तू
काय नको अश्विनी नको, नेहा नको, तुमची साक्षी नको आणि ती राणी बी गेली खड्ड्यात.
तूच माझी राणी.
चला मी चालले, चला.
ए ए राणी, अरे इथं मला झोपू दे जरा, मग अजून बघू.
नवऱ्याला दारू कशासाठी पाजलेली?
आता बघते की दारू तर उतरू द्या, कोण कोण आहे कोण कोण नाही बघतेच आता चांगली.
मी आलो जरा जाऊन बघ.
कुठं कुठं झोपा इथं, झोपा खाली.
हा, मला कसलं टेन्शन आहे.
काय टेन्शन बिन्शन नाही, झोपा खाली. बघते जरा दारू उतरू द्यात.
थांब 5 मिनिट थांब ना, नाही तर एका रपाटा दारू उकळली.
होय, एका रपाट्यात आता मीच बघते आता तुम्हाला.
थांब जरा.
दारू तर उतरू दे, बघतेच की.
मी 5 मिनिटं थांब.
गेली. एवढं ढोसून पण कुठे गेलेत का माहिती. इज्जत जायचं धनबाई घेऊन येते. काय हो, काय आहे तिथं? घरात व्हा, इज्जत जायचं धन.
ए, तू घरात बस, तू घरात बस, मी पाहून.
हो घरात या, इथं घरात बसा. काय बाई वैतागवाडी असल्या बेवड्यासोबत.
ए, तू मला मला सोड.
बसा इथं, बसा बसा,
सोड तू.
झोपा इथं, झोपा.
तू मला झोपवून मारायचा विचार.
इज्जत जायचं धनबाई. रविवार असलं की सगळ्यांच्या घरात हीच असते. झोपा
तू मला
झोपा, गप्पा गप्प, आहा चुप, आवाज बंद, डोळे बंद, चुप.
मला 5 मिनिटं थांब. त्या बघा, ती मला मारायला लागला करून.
कोण नाही मारत बिरत, मी आहे. कोण मारत नाही, चुप, शांत बसा.
माझं 90 खिशात होती, कुठे गेले? ती पोरगं मला तर धमकी देते, मी त्याला बघतो. थांब.
अहो झोपा, त्या डोळे बंद करा,
राणे, तू आहे बाहेर.
झोपा झोपा,
त्याला सांग मी जाऊन आलो.
मी सांगते झोपा. Good night.
तर मित्रांनो, कसं वाटला व्हिडिओ? हा,
काहीतरी डुलू डुलू डुलू, मलाच भीती वाटत होती.
तुला काय वाटलं? मी दारू पिलो काय ना हो, बायकोनं काय केलं होतं, त्याच्यामध्ये पाणी टाकून मला दिलं होतं. पण ती सगळ्या कटरीची नावं घ्यायची होती ना पहिल्याच्या gf.
असाच व्हिडिओ काढला की बघू म्हणलं कसं काय वाटतंय.
हां,
आणि लाईफमध्ये असं ड्रिंक करणारा म्हणलं तर मग संसार खूप अवघड असतो.
बेवड्यांचं.
ज्याचं त्याला परिस्थिती माहीत असते, त्याच्यामुळं हा व्हिडिओ मी सहज काढला.
ओके, तर काय आमचं असं दारू वगैरे पिलेलं ना.
तर कसा वाटला व्हिडिओ आणि चेंजेस पण काय काय करायला लागेल हे पण सांगा. नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीला क्लिक करायला विसरू नका.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, चालतंय, बाय.
ओके, बाय.